हॅलो भावांनो, तर घेऊन आलेलो आहे जबरदस्त back to back 3 1v4 clutch आणि हे तिन्ही क्लच एकाच मॅचमध्ये झालेले आहेत. तर इथे इव्हेंटवर एका स्क्वॉडचा आम्हाला फाईट घेताना आवाज येतो, तर मी फुगं घेऊन डायरेक्ट त्यांच्यावर रश करतो आणि तशी एनिमी वरती असतात असा फुटस्टेप येतो मला, तर मी एक मॉली टाकतो. 3 बंदे आतमध्ये असतात आणि एक बाहेर असतो. तर ह्याला बघा कसा घेतो, तर याचा पूर्ण डब्बा टाकतो आणि 3 एनिमी माझ्यावर रश करतात. तर बघा यांना कसा पिक अँड फायरने घेतो. डॅमेज दो अंदर आओ, डॅमेज दो अंदर आओ. आणि याला पण कुदवतो आणि शेवटचा एनिमी असतो त्याला पण कुदवतो आणि अशा प्रकारे हा पहिला 1v4 होतो. तर मग इथे नंतर इव्हेंटवर मरतो मी आणि रिकॉल होऊन रोजोकला जातो. तर इथे रोजोकमध्ये 2 स्क्वॉड फाईट घेत असतात, तर आम्ही थर्ड पार्टी करतो आणि बघा इथे कसा 1v4 करतो. तर पहिला मी नोकिया बॉम्ब फोडतो, तर काही मरत नाही त्यात.
पोटात फसल्यासारखं काम आहे.
तर हा एनिमी नॉक दिलेला असं मला दिसतो, तर मी त्याला मारायचा प्रयत्न करतो पण तो आतमध्ये जातो. तर बघा आता ह्यांना कसा घेतो ते. इथं एक थंडा पितो आणि सरळ त्यांच्यावर घुसतो. तर हा क्लोज रेंजची फाईट असते आणि समोरच्या बंद्याकडे असं तुरतुर इथं मी शॉटगन काढतो आणि डायरेक्ट आतमध्ये घुसत नाही, कारण झोननी पण मला जाम डॅमेज दिलेला असतो.
ये तिकून ये ना नाही नाही, इकडे वरतून कोणती तांदूळ
पण माझा एक शॉट शॉटगनचा कनेक्ट होतो आणि हा एनिमी मरतो आणि या दोघांचा किल घेतो आणि राहिले 2 एनिमी मागे असतात, तर त्यांना वरती जाऊन मी आरामात घेतो. त्यांना आयडियाच नसते की मी वरती जाऊन त्यांना मारेन म्हणून, ते आरामात हिल करत असतात. तर इथे अशा प्रकारे दुसरा 1v4 clutch होतो.
चालले ते बोलवलं.
तर ह्यांना मारल्यानंतर झाडावर बसून मी बंदे शोधायला निघतो. तर बंदे शोधत असताना मला एनिमीच्या गाडीचा साईन येतो, तर मी शॅकचा कव्हर घेतो आणि बघा ह्यांना कसा कुदवतो. हा एक गेला, हा दुसरा, आणि हे जवळ येतात तर मी गन स्विच करून दोघांना कुदवतो. तर भावांनो, हे back to back 1v3 clutch तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक ठोका.